आपण इकडे पाहू शकतात धरणाची पश्चिम दिशा आणि आपण पाहू शकता धरणाचा जलसाठा खूप सुंदर. खालच्या बाजूला आलो आहोत आणि आपण इकडे पाहू शकता खूप सुंदर अशी धरणाची सांड. जेव्हा धरण भरतो त्या टायमाला या सांडीतून पाणी खाली जाते आणि खाली नदीला मिळते. आणि तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत मांडवे टाकळी रोडला. तर मित्रांनो, आपण आज एका ठिकाणी जाणार आहोत, खूप सुंदर अशा ठिकाणी. तर मित्रांनो, गेल्यावर आपण सांगू. तर चला मित्रांनो, आपण प्रवासाला सुरुवात करू. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आपले असेच नवनवीन व्हिडिओ येतील. तर मित्रांनो, तर चला मग आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करू आणि आपल्या प्रवासाला चालू करू. तर चला.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत गुरेवाडीमध्ये आणि पुढे गेल्यावर आपण तळ्यावरती जाऊ. चला मित्रांनो, आपण पाहू शकता गुरेवाडीचे दृश्य. तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे आलेलो आहोत मांडओहळ धरणापाशी आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असं दृश्य आणि खूप सुंदर व्ह्यू. तर मित्रांनो, पाऊस जरा कमी आहे, त्याच्यामुळे थोडंसं रान आलेले आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य आणि आपण पाहू शकतात आपली गाडी आणि आमचा ऋतूसुद्धा आज संघ आहे. तर चला मित्रांनो, आता आपण धरणावर जाऊ. तर आपण पाहू शकतात खूप सुंदर असं मांडओहळ धरणाचे व्ह्यू आणि इकडे पाहू शकता खूप सुंदर असा व्ह्यू. तर मित्रांनो, पावसाचे वातावरण झालेले आहे, तरी आपण पाहू शकतात खूप सुंदर असा व्ह्यू आणि इकडे आहे खोल अशा दऱ्या. मित्रांनो, आपण आता धरणाच्या भिंतीवर जाऊ, वरून आपण पाहू व्ह्यू खूप सुंदर येतो आणि आपण पाहू शकतात मांडओहळ धरण. तर चला मित्रांनो, आपण भिंतीवर जाऊ. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात आपण आलो आहोत मांडओहळ या धरणापाशी आणि आपण पाहू शकता आपण मांडओहळाच्या धरणाच्या भिंतीवर आहोत आणि इकडे आपण पाहू शकतात खूप सुंदर असा धरण आणि इकडून खालून रोड आहे आणि इकडे खाली नदीला जातो आणि आपण इकडे पाहू शकतात खूप सुंदर असा व्ह्यू. चला मित्रांनो, आपण आता भिंतीवर जाऊ आणि आपण सुंदर असे वातावरणाचा आनंद घेऊ. तर मित्रांनो, धरण भरलेले आहे, पण तरी 100% न भरता 80-90% भरलेले आहेत. येत्या पावसाळ्यात जर धरण भरले तर पाणी खाली येईल आणि इथला परिसर खूप सुंदर असा आणि जलमय होतो. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात मांडओहळ धरण खूप सुंदर आहे आणि मित्रांनो, हे मांडओहळ धरण अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील गुरेवाडी या गावामध्ये आहे आणि आपण पाहू शकता खूप सुंदर अशी मांडओहळ धरण आणि इकडे आपण पाहू शकता धरणाची भीत आणि याचे दगडात बांधकाम आहे. तर आपण पाहू शकता खूप सुंदर असे व्ह्यू आणि धरणाचे खूप सुंदर असे दृश्य आपण पाहू शकतात. आणि इकडे खाली जातं मांडवळ नदी, खाली जाते मुळा नदीला शेवट मिळते. आणि आपण पाहू शकतात धरणाचे पाणी सांडावाटा खाली पाणी जाते. आणि आपण पाहू शकतात इथून पाहू शकतात पोखरी कर्जुले पठार रस्ता. आणि आपण पाहू शकता खूप आणि खूप सुंदर असा व्ह्यू भेटतो.
कसं जातो?
हा जातो.
मोठ्या मामाक जात का?
मामाक जाते इथून पाणी.
मग ते का नाही पाणी आलं तिकडं? पाणी आलंय बा मग.
मग ते मधूनच येला नाही, धरण नाही भरलं तर मधूनच नळ्यांचं पाणी येतं ते.
ते पाणी पाणी वरती तल्यातून येत का?
हा होय.
कसं?
तर मित्रांनो आपण पाहू शकतात खूप सुंदर असा पूल. आणि इकडे पाहू शकतात आपण ही आहे धरणाची सांड. तर मित्रांनो हे पूर्ण धरण भरल्यानंतर सांड पूर्ण भरून वाहते. आणि इकडे आहे रोड आणि असा इकडे जातो. तर मित्रांनो आपण पाहू शकता खूप सुंदर असा व्ह्यू. आणि इकडे खाली आहे रोयचोंडा धबधबा. तर मित्रांनो आपण आलो आहोत धरणाच्या सांडीपाशी आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर व्ह्यू. आता धरणाच्या सांडीपासून आपण मित्रांनो पाट आहे ते पाट पाहू आणि पाटाकडे जाऊ. तर आपण पाहू शकतात पाटाचा खूप सुंदर असा व्ह्यू. तर मित्रांनो आपण येथे पाहू शकतात येथे दरवाजे आहे आणि दरवाजे वर केल्यानंतर ह्या पाटाने असे पाणी खाली जाते आणि खाली खडकवाडी, पळशी आणि वनकुटा साईडला जाणारा हा पाट आणि हा पाटातून पुरवठा केला जातो. तर मित्रांनो धरण पूर्ण भरल्यानंतर हे मांडवळ धरण हे पूर्ण भरल्यानंतर हे पाटाचे दरवाजे उघडले जातात आणि या पाटापाटाने पुढे जातो. तर मित्रांनो आपण पाहू शकता खूप अशी खोल असे पाट आहे आणि आपण आता पुढून पाहू. तर चला मित्रांनो आपण आता थोडंसं पुढं जाऊ.
इथून आपली बरं का, इथून आल्यावर
आपण नाराज घेऊन आपल्याला बोलतो बरोबर नाही. भारी लोकेशन एकदम.
तर आपण मित्रांनो इकडे पाहू शकतात खूप सुंदर असे धरण आहे आणि इथे खाली पाटाचे दरवाजे आहेत आणि धरण पूर्ण भरल्यानंतर इथून पाणी सोडले जातात आणि इथे खूप सुंदर असा आणि खूप खोल असा पाट आहे. पाणी आपण पाहू शकतात खूप सुंदर असा मांडओहळ धरण. आणि मित्रांनो हे आहे, हे पाटाचे दरवाजे आहे. हे फिरवल्यानंतर दरवाजा वर खाली होतात व वर खाली झाले, वर केल्यानंतर पाटाचे पाणी पुढे जाते. तर मित्रांनो जेव्हा धरण पूर्ण भरतो तेव्हा पाटाचे दरवाजे उघडले जातात आणि ह्या उघडलेल्या दरवाज्यातून या पाटाने खाली असे पाणी खालच्या दुष्काळी भागाला जातो. तर चला मित्रांनो आपण आता धरणाच्या आपण पाणी पुरवठ्याकडे जाऊ आणि इथे आपण पाहू शकतो खूप सुंदर असे मंदिर. तर मित्रांनो आपण पाहू शकतात इथे आहे <clears throat> गणपतीचे खूप सुंदर असे मंदिर. तर मित्रांनो आपण पाहू शकतात खूप सुंदर असे इथे वातावरण आहे आणि खूप सुंदर असे झाडे सुद्धा लावलेली आहेत आणि आपण इकडे धरणाचा साठा पाहू शकता. तर मित्रांनो आपण आलेलो आहोत धरणाच्या पूर्व दिशेस आणि आपण इकडे पाहू शकतात धरणाची पश्चिम दिशा आणि आपण पाहू शकता धरणाचा जलसाठा खूप सुंदर आहे आणि हे लोकेशन आपण पाहू शकता खूप सुंदर अशा ठिकाणी आहे. तर मित्रांनो हे लोकेशन आहे अहिल्यानगर पासून 50-55 किलोमीटर अंतरावरती, तर पुण्यापासून 150 ते 200 किलोमीटर आणि नाशिकपासून सुद्धा 150 ते 200 किलोमीटर अंतरावरती आहे. तर मित्रांनो हे पारनेर तालुक्यातील गुरेवाडी या गावच्या हद्दीत वसलेले खूप सुंदर असे धरण आहे. तर मित्रांनो पूर्णपणे धरण भरल्यानंतर पूर्ण जो पारनेर तालुक्याचा जो दुष्काळी पट्टा आहे त्या दुष्काळी पट्ट्याला पाण्याचं काम होते. तर मित्रांनो जो पाणी ह्या धरणापासून पुरवले जातात तर पारनेर तालुक्यात जवळजवळ 60-70% गावांना ह्या धरणाचा पाणी साठा उपयोग होतो आणि आपण पाहू शकता खूप सुंदर.
आपण पाहू शकतात ही खूप सुंदर अशी धरणाची सांड. जेव्हा धरण भरतो त्या टायमाला या सांडीतून पाणी खाली जाते आणि खाली नदीला मिळते आणि जेव्हा धरण पूर्ण भरतो तेव्हा या पाटातून पाणी दुष्काळी भागाला जातो. आणि आपण पाहू शकता इकडे खूप सुंदर असा व्ह्यू आणि खूप सुंदर असे धरणाचे पाणी साठा. तर मित्रांनो, हे धरण जवळजवळ 80-90% भरलेले आहेत. तर येत्या पावसाळ्यात जुलै, ऑगस्ट सप्टेंबरच्या दरम्यान फुल धरण भरतोय आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे व्ह्यू.
घे ना उचलून. हा, घे ना.
मित्रांनो, आपण पाहू शकतात लोकांनी खूप असा कचरा केलेला आहे. तर मित्रांनो, शक्यतो असा कचरा करू नये आणि आपले पर्यावरण सुंदर ठेवावे. आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असा पाट आणि हा पाट असा सरळ पळशी, वनकुटा आणि खडकवाडी या दुष्काळी भागाकडे जातो आणि इकडे जातो पारनेरकडे, पारनेर अहिल्यानगरकडे रोड जातो. आणि इथून आपण पाहू शकता धरणाचा परिसर आणि इकडे हा रोड जातोय गुरेवाडी या गावाच्या दिशेला आणि खूप सुंदर असा परिसर. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत पुलावरती आणि आपण पाठीमागे पाहू शकतात इकडे आहे नदी आणि मित्रांनो हे आहे खूप सुंदर असा व्ह्यू आणि इकडे आहे धरणाची भिंत.
पप्पा तिकडून या काय ये तिकडून या.
हा ना? तर आपण पाहू शकतात खूप सुंदर असा मांडओहळ परिसर आणि खूप सुंदर असा नजारा. आपण पाहू शकता धरणाची भिंत आणि इथून इकडे आहे धरणाची सांड. धरण भरल्यानंतर इथून पाणी वाहत वाहत पुलाखालून असे इथून येते आणि या खोल अशा दरीतून खाली जाते आणि खाली मुळा नदीला जाऊन भेटते. तर मित्रांनो, आपण आता थोडेसे आपण धरणाच्या खालची बाजू पाहू आणि खाली असलेले खोल अशा दऱ्या पाहू आणि आपण खालून पाहू धरणाची भिंत आणि खूप सुंदर असा व्ह्यू. आणि आपण आता या रस्त्याने चाललेलो आहोत आणि ह्या टोकापासून आपण खोल अशी दरी पाहू आणि आपण इकडे पाहू शकता पुलाचा खूप सुंदर व्ह्यू आणि खूप सुंदर असा परिसर. तर चला मित्रांनो, आपण भीती भीतीच्या आपण ह्या कच्च्या रस्त्याने जाऊ आणि पुढून पाहू आपण खूप सुंदर असा.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत डोंगराच्या साईडला आणि आपण इथून पाहू शकता इकडे खाली वढा जातो आणि नदीला मिळतो आणि आपण पाहू शकता इकडे खूप सुंदर असा निसर्गमय दृश्य आणि इकडे आपण पाहू शकता आणि खूप सुंदर असा व्ह्यू आपण पाहू शकता. इथला खूप सुंदर परिसर आणि इकडे आपण पाहू शकतात खूप सुंदर असे धरण. तर मित्रांनो, आपण इथून पाहू शकता धरणाची खूप सुंदर अशी भिंत आणि आपण इकडे पाहू शकतात, इकडून आपण पाहू शकतात जो पूल खूप आणि खूप सुंदर दिसत आहे आणि खूप अशी सुंदर व्ह्यू मिळतो आपल्याला. आणि इकडे आपण पाहू शकतात खूप सुंदर अशा खोल अशा दऱ्या आणि इथून खाली मांडओळ ही नदी लागते आणि पुढे मुळा नदी जाऊन मिळते. आणि चला मित्रांनो, आपण आता या धरणापासून आपण धरणाच्या परत पाण्यापाशी जाऊ आणि तिथून सुद्धा एक खूप सुंदर असा व्ह्यू मिळतो. तर तो आपण आता पुलाच्या खालच्या बाजूला आलो आहोत आणि आपण इकडे पाहू शकता खूप सुंदर आणि खूप अशी डेंजर अशी इंजिनिअरिंग केलेला पूल आणि आपण इकडे पाहू शकतात खूप सुंदर निसर्ग. अशा ठिकाणी आल्यानंतर
पप्पा इथं शिकलाया.
हा तर मित्रांनो, सुट्टीच्या दिवशी असा नजारा पाहिला तर <clears throat> पूर्ण आठवड्याचे टेन्शन गायब होते आणि खूप सुंदर अशा वातावरणात फिरायला खूप सुंदर वाटते. आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असा व्ह्यू आणि इकडे पाहू शकतात खूप सुंदर असे डोंगर आणि दऱ्या.
चला मित्रांनो, आपण या जागेवरून आता निरोप घेऊ.
In the silence of the night, echoes of memories roam. Whispers of your laughter now just echoes in my home. Promises we made, like fragile glass they break, leaving me stranded in this cold, lonely age. So I'll sing this sad refrain for hearts that bear the pain of love lost in the rain and dreams that couldn't sustain.
मित्रांनो, आपण आलो आहोत तळ्यापाशी आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असा तळा.
Oh, let these tears fall like rain,
तर मित्रांनो, आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य आणि आपण मित्रांनो आपण आलो आहोत ओळ या धरणापाशी आणि आपण पाहू शकतात मांडओहळ धरणाचा परिसर.
in this melancholy lake.
तर आपण पाहू शकता खूप सुंदर असे.
Pictures on the wall, a reminder of our
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला प्रवास कंप्लीट झालेला आहे. तर मित्रांनो, आपण आज मांडओहळ धरण हे एक्सप्लोअर केले आहे आणि आपण मित्रांनो इकडे पाहू शकतात मांडओहळ धरणाच्या आजूबाजूची शेती आणि आपण इकडे पाहू शकतात मांडओहळ धरण येथून खूप सुंदर दिसतो आणि खूप सुंदर अशी शेती. तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओचा आपण शेवट करू. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. तर चला मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओचा शेवट येथेच करू आणि पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.